नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Pooja Markad या यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्हाला सुद्धा माझ्यासारखं अशी सुंदर मकर संक्रांतीसाठी हळदी कुंकाची आणि तिळगुळाची सोबतच पतंग आणि मांजाची अशी सुंदर रांगोळी बनवायची आहे का? चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी 11 सेंटीमीटरची पतंगाचं ड्रॉइंग केलेलं आहे. सोबतच तिळगुळाची वाटी आहे तिची हाईट 7.5 सेंटीमीटर आहे. हळदी कुंकाचा जो करंडा आहे त्याची 4.5 सेंटीमीटर हाईट आहे आणि मांजाची जी लेंथ आहे ती 7 सेंटीमीटर आहे. या व्हिडिओमध्ये आपण नथ रेडी रांगोळी बनवणार नाही, कारण याच्या आधीच आपण नथीची रेडी रांगोळी बनवलेली आहे. तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि सोबतच इथे आय बटनमध्ये सुद्धा मी त्याची लिंक देते, तो व्हिडिओ सुद्धा तुम्ही एकदा नक्की बघा. माझ्याकडे जो शिल्लक राहिलेला OHP sheet होता तो मी इथे व्यवस्थित या शेपवरती चिटकवून घेतलेला आहे मास्किंग टेपने. 175 मायक्रॉनचा हा OHP sheet आहे आणि ब्लॅक कलरच्या परमनंट मार्कर पेनने या ड्रॉइंगची मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आउटलाईन ड्रॉ करून घेत आहे. तुमच्याकडे जो मार्कर पेन असेल तो तुम्ही यूज करू शकता. आणि रेडी रांगोळीसाठी लागणारं जे काही साहित्य आहे आणि रेडी रांगोळी बनवायला जे काही साहित्य लागतं त्याच्यावरती मी एक सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, त्याचे लिंक सुद्धा मी इथे आय बटनमध्ये देते, तो व्हिडिओ सुद्धा एकदा तुम्ही नक्की बघा. सोबतच या सगळ्या साहित्याचे लिंक सुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, तुम्हाला हवे असेल तर तुम्ही तिथून प्रोडक्ट सगळे ऑर्डर करू शकता, जेणेकरून तुमचा वेळही वाचेल आणि जे प्रोडक्ट घेणे गरजेचं आहे तुमच्याकडून तेच मागवलं जाईल. आणि मैत्रिणींनो, व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून मी या व्हिडिओमध्ये फॅब्रिक ग्लू आणि पाण्याचं मिक्सचर कसं बनवायचं हे दाखवलेलं नाही. रेडी रांगोळी बनवण्यासाठी परफेक्ट फॅब्रिक ग्लूचं मिक्सचर कसं बनवायचं याच्यावरती मी डिटेल व्हिडिओ केलेला आहे. 2 मिनिटाचा व्हिडिओ आहे, तुम्ही तो व्हिडिओ एकदा नक्की बघू शकता. आणि त्याच्यामध्ये मी जर चुकीचं मिक्सचर झाले असेल तर ते करेक्शन कसं करायचं हे सुद्धा मी त्याच्यामध्ये व्यवस्थित सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे एकदा तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, नक्कीच तुम्हाला त्या व्हिडिओची मदत होईल. तर त्या व्हिडिओची लिंक सुद्धा मी इथे आय बटनमध्ये देतच आहे. तर इथं आपलं सगळ्यात महत्त्वाचं बेसिक काम कंप्लीट झालेलं आहे, ते म्हणजे आउटलाईन ड्रॉ करून झालेलं आहे. तर इथे मी आता फॅब्रिक ग्लू म्हणजे आपली रांगोळी तयार करायला सुरुवात केलेली आहे. 60% फॅब्रिक ग्लू आणि 40% पाणी अशी कन्सिस्टन्सी घेऊन व्यवस्थित हे मिक्सचर जो पतंगीचा मांजा आहे तिथे मी लावून घेत आहे. आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ब्राऊन कलरची शेड मी सुरुवातीला देत आहे, त्याच्यानंतर येलो आणि ऑरेंज कलरचे जे शेड आहे ते त्याच्या बाजूला मी अप्लाय करत आहे. पण सगळ्यात महत्त्वाची टिप ही म्हणजे मैत्रिणींनो की रांगोळी कधीच आपण डिरेक्टली वापरायला घ्यायची नाही. मग कशी घ्यायची? तर रांगोळी नेहमी रेडी रांगोळी बनवताना नेहमी रांगोळी आपण गाळूनच घ्यायची आहे. तर इथे मी रेड कलरमध्ये व्हाईट कलर मिक्स करून घेतलेला आहे आणि दुसऱ्या रेड कलरमध्ये थोडासा ब्लॅक कलर मिक्स करून त्याची डार्क शेड बनवलेली आहे. रेडी रांगोळी बनवताना रांगोळी नेहमी गाळूनच घ्यायची आहे, ही गोष्ट कायम लक्षात ठेवायची. नाहीतर मग काय होतं, तशीच जर रांगोळी आपण वापरली तर काय होतं की मोठी रांगोळी त्याच्यावरती चिटकत नाही आणि त्याच्यानंतर ती पटकन निघून पडते आणि तिथली जागा मोकळी दिसते, म्हणजे काय तर पॅचेस दिसतात. त्याच्यामुळे रांगोळी नेहमी गाळूनच घ्यायची. तर इथे तिळगुळाचे लाडू आहेत, तिथे सुद्धा मी ब्राऊन कलरची रांगोळी व्यवस्थित स्प्रेड करून घेतलेली आहे. आणि आता जो हळदी कुंकाचा करंडा आहे तिथे मी व्यवस्थित व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे फॅब्रिक ग्लू लावून घेतलेला आहे आणि त्याच्यावरती येलो कलरची रांगोळी स्प्रेड करून वरून OHP sheet टाकून कापडाच्या मदतीने प्रेस करून एक्स्ट्राची रांगोळी झटकून काढली. आउटलाईनच्या बाहेर गेलेली डिझाईन मी एका ब्रशच्या पाठीमागच्या भागाने हलक्या हाताने काढून घेतलेली आहे आणि जी ब्राऊन कलरची रांगोळी आहे ती व्यवस्थित चिटकलेली नव्हती म्हणून मी तिथे पुन्हा एकदा फॅब्रिक ग्लू लावून व्यवस्थित रांगोळी ती चिटकवून घेतलेली आहे. तर इथे आपण म्हणजे फक्त आपण हळदी आणि कुंकू हे पार्टच आधी कंप्लीट करून घेत आहोत, कारण लगेच खालच्या भागामध्ये आपण रांगोळी स्प्रेड केली तर ते एकमेकांवरती ओव्हरलॅप होऊ शकतात आणि खालच्या भागामध्ये जो करंडा आहे तिथे आपण व्हाईट कलरची रांगोळी स्प्रेड करणार आहोत. त्याच्यामुळे काय होईल, रेड कलरची रांगोळी त्याच्यावरती ओव्हरलॅप होईल आणि व्हाईट कलरवरती दुसऱ्या कलरची रांगोळी लगेचच ओळखायला येते. त्याच्यामुळे ही रांगोळी व्यवस्थित आपण सुकून देणार आहोत आणि त्याच्यानंतरच आपण जो खालचा पोर्शन आहे तो कंप्लीट करून घेणार आहोत. तर इथे तुम्ही बघत असाल की कुंकवाचा करंड मी सुकण्यासाठी ठेवून दिलेला आहे. तर इथे पतंग जो आहे आपला त्याला मी सगळीकडे व्यवस्थित फॅब्रिक ग्लू लावून घेतलेला आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे येलो, रेड आणि ब्लॅक कलरची रांगोळी व्यवस्थित स्प्रेड करून घेतलेली आहे आणि वरून OHP sheet टाकून कापडाच्या मदतीने व्यवस्थित प्रेस करून एक्स्ट्राची रांगोळी झटकून काढलेली आहे. आणि आता आपण जो कुंकवाचा करंडा आहे सोबतच आपली जी वाटी आहे तिथल्या भागामध्ये सुद्धा आपण व्यवस्थित आता रांगोळी चिटकवून घेऊया. तर इथे वाटीला सुद्धा मी व्हाईट कलरच देणार आहे. तुम्हाला जो कलर आवडेल तो तुम्ही इथे यूज करू शकता आणि तुमची क्रिएटिव्हिटी दाखवू शकता. तर इथे मी थोडासा ग्रे कलर तयार केलेला आहे. ग्रे कलर कसा तयार करायचा, तर व्हाईट कलरमध्ये थोडासा ब्लॅक कलर मिक्स केला की आपला ग्रे कलर तयार झाला. आणि सोबतच आता मी rangoli स्ट्रेनरच्या मदतीने व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे व्हाईट कलरची रांगोळी स्प्रेड करून घेतलेली आहे. सेम आता इथे हळदीचा जो करंडा आहे तिथे सुद्धा मी व्यवस्थित ग्रे कलरने बॉर्डर आखून घेत आहे आणि जी करंडाची डिझाईन आहे तिथे सुद्धा हा कलर अप्लाय केला आणि उरलेल्या भागामध्ये व्हाईट कलरची रांगोळी स्प्रेड केली आणि त्याच्यानंतर वरून OHP sheet टाकून कापडाच्या मदतीने प्रेस करून एक्स्ट्राची रांगोळी झटकून काढली. काय झालं, इथे व्हाईट कलरची रांगोळी खूप बारीक असल्यामुळे पॅचेस सारखं दिसत आहे, पूर्ण रांगोळी व्यवस्थित चिटकलेली नाही, एकसारखी तर अजिबातच दिसत नाही. तर मी जो कुंकवाचा करंडा आहे तिथे काय केलं तर rangoli स्ट्रेनरच्या मदतीने रांगोळी स्प्रेड न करता हातानेच रांगोळी स्प्रेड केली. तर थोड्याफार प्रमाणात ही रांगोळी व्यवस्थित चिटकली, पण तरीसुद्धा ही रांगोळी बारीक असल्यामुळे नीट चिटकली नाही. तर काय करायचं असं झाल्यावर व्हाईट कलरच्या ॲक्रेलिक कलरने ही रांगोळी आपण नीट व्यवस्थित बनवू शकतो किंवा मग तुम्ही इथे थर्ड लेअर सुद्धा अप्लाय करू शकता. तर इथे तुम्ही बघत असाल आपला फर्स्ट लेअर देऊन झालेला आहे. हा फर्स्ट लेअर अर्धा तास व्यवस्थित सुकू द्यायचा आहे. त्याच्यानंतरच आपण सेकंड लेअर अप्लाय करायचा आहे. सेकंड लेअरसाठी सुद्धा सेम कन्सिस्टन्सी ठेवायची आहे, 60% फॅब्रिक ग्लू आणि 40% पाणी. फेविकॉल MR वापरू नका असं मी तुम्हाला सजेस्ट करेल, कारण फेविकॉल MRने आपली रांगोळीला जास्त हार्डनेस येतो, म्हणजे कडक रांगोळी होते आणि पॅचेस पडायला लागतात. त्याच्यामुळे शक्यतो तुम्ही प्रयत्न करा की फॅब्रिक ग्लूच वापराल.
तर इथे मी मांजापासूनच सुरुवात केलेली आहे. एकाच वेळी तुम्हाला जर असं सगळे कलर अप्लाय करता येत नसतील तर तुम्ही थोडे थोडे पोर्शनमधले डिझाईन कव्हर करू शकता, पण ती डिझाईन व्यवस्थित सुकू द्या आणि त्याच्यानंतरच शेजारची डिझाईन कंप्लीट करायला घ्या. मैत्रिणींनो, मकर संक्रांतीसाठी पैठणी साडीची रांगोळी सुद्धा खूप फेमस आहे बरं का. तर याच्यावरती सुद्धा मी डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे, पैठणी साडीची रेडी रांगोळी कशी बनवायची, सोबतच त्याच्यासाठी कोणत्या ट्रिक आणि टिप्स वापरायच्या ते सुद्धा सांगितलं आहे. तो व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर त्याची सुद्धा लिंक मी त्या बटनमध्ये देतच आहे. तर आता तुम्ही इथे बघतच असाल, जो हळदीचा करंडा आहे त्याच्यावरती मी फक्त हळदीचा भागच कंप्लीट करून घेतलेला आहे. सेम आपण आता कुंकवाचा जो करंडा आहे, कुंकू जे आहे ते कंप्लीट करून घेणार आहोत. इथे मी फॅब्रिक ग्लू स्प्रेड करताना वरून खालच्या भागामध्ये स्प्रेड केलेला आहे, पण रांगोळी स्प्रेड करताना खालून वरच्या भागामध्ये स्प्रेड केलेला आहे, जेणेकरून खालच्या भागामध्ये आपला फॅब्रिक ग्लू पसरू नये आणि त्याच्यावरती रांगोळी आपली ओव्हरलॅप होऊ नये. सेकंड लेअर देताना ब्रशचे स्ट्रोक उलट्या दिशेने ठेवायचे नाहीत, तर वरून खालच्या दिशेमध्येच ठेवायचे आहेत. असं का? कारण आपण जर खालून वरच्या भागामध्ये जर ब्रशचे स्ट्रोक देत असो, फॅब्रिक ग्लू अप्लाय करत असो, तर आपली पहिला लेअर व्यवस्थित सुकलेला नसल्यामुळे ती रांगोळी आपली निघून जाऊ शकते. म्हणून कायम सेकंड लेअर देताना ब्रशचे स्ट्रोक हे वरून खालच्या दिशेमध्येच ठेवायचे आहेत, जेणेकरून ती रांगोळी निघणार नाही. सेम आता पतंगीला सुद्धा आपण पहिल्या पार्टमध्ये केलं तसंच पूर्ण व्यवस्थित फॅब्रिक ग्लू लावून घेतलेला आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एक एक पोर्शन कंप्लीट करून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला सुद्धा माझ्याकडून रेडी रांगोळी ऑर्डर करायची असेल तर स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती तुम्ही माझ्याशी नक्कीच कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुमची ऑर्डर बुक करू शकता. मकर संक्रांतीसाठी खास स्पेशल अशा ऑफरसुद्धा सुरू आहेत, त्याच्यामुळं वेळ न घालवता तुम्ही त्या ऑफरचा नक्कीच लाभ घ्या. आणि तुम्हाला जर सेल करण्यासाठी बल्क ऑर्डर हवी असेल तर ते सुद्धा आपण होलसेल रेटमध्ये तुम्हाला अवेलेबल करून देऊ शकतो. पण हो, त्याच्यासाठी तुम्हाला आधी तुमची ऑर्डर बुक करावी लागेल. आणि मैत्रिणींनो, तुमच्याकडून जर या डिझाईनच्या बाहेर जर रांगोळी गेली असेल, चिटकली असेल तर ब्रशच्या पाठीमागच्या भागाने हलक्या हाताने ती रांगोळी तुम्ही काढून घेऊ शकता. आणि याच्यानंतर आपण कुंकवाचा जो करंड आहे तो सुद्धा याच पद्धतीने कंप्लीट करून घेऊया. आणि हा सेकंड लेअर अर्धा तास व्यवस्थित सुकू द्यायचा आहे, त्याच्यानंतरच आपण याच्यावरती ॲक्रेलिक कलरने बॉर्डर आखून घेणार आहोत. तर इथे मी येलो, व्हाईट, ब्लॅक आणि ब्राऊन कलरचे ॲक्रेलिक कलर घेतलेला आहे. तो व्हाईट कलरमध्ये थोडासा ब्लॅक कलर मिक्स करून ग्रे शेड तयार केलेले आहे आणि कुंकवाचा जो करंड त्याच्यावरती व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित डिझाईन करून घेत आहे. दोन्ही करंडला अशीच डिझाईन करायची आहे. पतंगीला सुद्धा आपण जो येलो कलरचा पार्ट आहे तो ब्लर दिसत आहे, म्हणून तिथे सुद्धा मी येलो कलरच्या ॲक्रेलिक कलरने ती डिझाईन व्यवस्थित बनवून घेतलेली आहे.
आणि ॲक्रेलिक कलर दिल्यानंतर सुद्धा ही डिझाईन व्यवस्थित सुकू द्यायची आहे आणि त्याच्यानंतरच आपण व्यवस्थित कात्रीने ही डिझाईन कट करून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपली मकर संक्रांतीसाठी सुंदर अशी हळदी कुंकवाची सोबतच तिळगुळाची वाटी असलेली आणि पतंग आणि मांजाची सुंदर अशी Ready rangoli तयार झालेली आहे. तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली आणि नेक्स्ट डिझाईन कोणती बघायला आवडेल हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, सोबतच हाईप सुद्धा करा आणि तुमच्या मैत्रिणींसोबत सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.